तर रामराम मित्रांनो, आज आपल्या समोर आपल्याला गाडी येऊन जाते महिंद्राची Jeeto Strong आहे. तर आज आपण ना या गाडीचा ओनरशिप रिव्ह्यू करणार आहोत. तर हे तर आपले कस्टमर भाऊ जे यांची गाडी वगैरे आहे. तर काय नाव तुमच्यावर भाऊ?
माझं नाव ज्ञानेश्वर मधुकर आरू आहे.
आणि ह्या जो मॉडेल आपल्या गाडीचा आहे, कधीचं मॉडेल आहे बरं?
हे मॉडेल 2024चं आहे.
24 मधलं.
हा, 24.
आणि आता 24 मध्ये आता आपली गाडी तशी लोडिंग मध्ये म्हणल्यावर चांगली चाललेली असेल तशी.
हा.
तर किती हजार चाललेली असेल बरं?
हो. तरी 15,000 चाललेली आहे.
आणि आता ही जी गाडी म्हणतात आपली कोणत्या कोणत्या माल वगैरे घेऊन जाऊ शकते तशी?
माल म्हणजे गावाकडून येता वेळेस भाजीपाला आणायचा आणि इथं वाशिम सिटीमध्ये आल्याच्या नंतर काही दुकानचं, ट्रान्सपोर्टचं.
ओके. आणि म्हणजे आपली गाडी असं नाही की बुवा एकच काम करते म्हणून, जे म्हटलं ते लोड वगैरे आपले घेऊन जाते.
नाही नाही, सर्व सर्व काम. जे म्हणलं ते लोड. हो.
आणि हिची मग आता जसं आपण लोड टाकतो तिच्यामध्ये जसं सस्पेन्शन वगैरे गाडी दबते मागं, तर हिच्यात काय आहे का तसं प्रॉब्लेम वगैरे मग?
नाही, जास्त लोडिंग झाला तर थोडाफार दबतेच ते शॉपक असल्याच्यानं.
ते दबाल तेवढी, कारण की आपण जर इथं जेवढं कंपनीमध्ये तेवढं टाकलं काय होत नाही तसं.
नाही नाही, तेवढ्यात कंपनीच्या याच्यावर काहीच नाही होत.
तर आपण जर ओव्हरलोड जर केली गाडी तर थोडं
हा, ओव्हरलोड केल्यानंतर कोणती गाडी हे तर करणारच.
ते थोडी डबलच खाली.
हो.
आणि आता गाडीमध्ये जसं सस्पेन्शन वाढतात किंवा पाट्या जे असतात मेन, तर पाटी जरा खूप जास्त लोक वाढवतात, तर तुम्ही पण
हो. नाही, हिला पाटी वगैरे काय नाही, हिला शॉपक आहे.
म्हणजे हिला आपण ते वाढवायचं नाही म्हणजे आज तर आपण त्याला वाढवलं तर ते
नाही. हा, असते तर वाढवले असते आपण, पण हिला शॉपक आहे.
बरं, ते पाट्याचं काय एक लॉजिक असेल तुम्ही सांगू शकता का मला?
नाही, पाट्याचं कसं असते, जे आता पाट्यावर लोड आपण किती टाकू शकतो वाढवल्याच्या नंतर.
म्हणजे बुवा ती गाडी ओव्हरलोड जरी भरली तरी ती वर्क येत नाही.
हा, आणि ही गाडी कशी छोटी आहे, तरी साधारणतः 15 क्विंटल
हा हा. तिथं जे ही RTO passing संख्या
वेट नेऊ शकते. RTO passing हिचं 750 आहे.
750 तसं.
हा, 750.
पण आपल्या इतकं भरलं तर गाडीमध्ये प्रॉब्लेम पण येऊ शकतो.
हा, ओव्हरलोड केल्यानंतर आता RTO लयच लय आपण 10-12 क्विंटल नेऊ शकतो.
हा.
थोडंफार.
आणि आता आपण जर इतकं भरला मला तर आपल्याला मायलेज काय देते बरं ही तशी?
आता ही मायलेज तर आपण काढला नाही, पण तरी बी 27-28 चा तर.
मार ओव्हर म्हणजे गाडी भरलेली असल्यानंतर आणि आपली रिकामी म्हटल्यावर तर चांगला देत असेल मग ते.
हो. लोडिंग वर 27-28. हो.
आता याच्यामध्ये आपल्याला पेट्रोल आणि एक डिझेल मॉडेल भेटते आणि CNG पण भेटते. तर आपलं हे कोणतं मॉडेल आहे?
हे डिझेल मॉडेल आहे.
म्हणजे सगळ्यात पॉवर आहे ना, सगळ्यात टॉप वाला आहे.
हो.
तर हा आपल्याला कितीपर्यंत गेली बरं गाडी?
हिची किंमत आहे 5.60.
म्हणजे आपल्याला किती ऑन रोड का?
हो, डायरेक्ट फायनान्स मध्ये
थोडी जास्तच जाते.
थोडी जास्त जाते.
हा, ते व्याज वगैरे लागून जाते किंवा नगदी घेतली आपण तर थोडी
हो. नगदी घेतली तर 5,60,000 मध्ये.
हातात येऊन जाते.
हो.
आणि त्यानंतर मग ही खिस्त वगैरे मग सध्या झाली कम्प्लीट का हे चालू मग सध्या आपण?
नाही, हिला आता तरी 13 महिने झाले, 13-14 महिने.
म्हणजे खिस्त क्लिअर झाली असेल याच्यावर.
नाही, जे राहिलेत ना हप्ते बाकी आहेत.
आणि आता आपण बोलू बा, ही जे तुम्ही या लाईनीत आहात याच्या अगोदर कोणती गाडी बरं तुमच्याजवळ मग?
नाही, याच्या अगोदर आपल्यापाशी गाडी नव्हती.
म्हणजे तुम्ही या लाईनीत याच गाडी संग आलेली आहे.
बस हीच गाडी घेतली.
आणि किती टायमापासून तुम्ही या लाईनीत आहात बरं मग?
ट्रान्सपोर्टच्या म्हणता येईल आपल्याला?
ट्रान्सपोर्टच्या तरी 1.5-1.75 वर्ष झालेली आहेत.
तुम्ही याच लाईन येत नाही प्रॉपर.
हो.
आणि बाकी काय काम वगैरे करतात तसं?
बाकी काय घरी शेती आहे वगैरे, भाजीपाला.
तेच आपलं ते बाकी.
हो.
बाकी आपण बोलू Jeeto STRONG वगैरे आहे, याच्यामध्ये आपल्याला जास्त आता ही जशी गाडी आपली जसं आपण चढावर घेऊन जातो आता, तर काही ओव्हरलोड वगैरे असलं तर मागे जाते गाडी जाते अशी?
नाही नाही, मागे जात नाही.
जसा पिकअप कसा याच्यावाला घाटात,
पिकअप म्हणजे साधारण जर आपण इले रोडवर जर टाकली, पहिल्या दुसऱ्या गिअरात टाकली तर रेस बी द्यायचं काम नाही.
म्हणजे एवढी ती स्वतःहून जाऊ शकते समोर.
स्वतःहून जाते.
आणि तेच जर आपण घाटामध्ये जरी असलो तर तरी आपल्याला तिथे एवढं प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे म्हणजे लटकायचं काम नाही माणसाला सरळ सरळ.
नाही, प्रॉब्लेम देत नाही. नाही नाही नाही, लटकायचं काम नाही.
आता ही तुम्ही म्हणले डिझेल वाली, बरोबर?
हो.
तर डिझेलमध्ये आपल्याला युरिया टाका लागते, तर याच्यामध्ये टाका लागते आपल्याला?
हो. हा, युरिया टाका लागते.
म्हणजे याच्यात तुम्ही युरिया आपला किती लिटर बसतो तसं?
युरिया याच्यातनी
5-10 लिटर असेल.
10-12 लिटर.
पण आता हिला कमी पण लागत असेल मग हर जागी, म्हणजे नकूर नारायण मग कुठे काय झालं तर तुम्हाला शोरूमच्या पर्यायच नाही मग.
हो. नाही, शोरूम.
आता याच्यातलं नवीन मॉडेल झालं ते बिना युरियाचं आलं आता नवीन वालं.
हो.
त्यानंतर आपण बोललो डायला वगैरे म्हणतात ते हाफ बॉडी आहे का तुम्ही फुल घेतली होती या टाईप मध्ये?
नाही, ही हाफ बॉडी आपण ही बनवलेली आहे.
म्हणजे आपल्या ज्या टाईपने आपलं सामान आपण नेतो त्या टाईप मध्ये हिला बनवलेलं पूर्ण.
हा, त्या टाईप मध्ये बनवली.
तर भाऊ इथं जे खर्च असते बनवायचा हे पण आपल्या कितीपर्यंत गेला असेल बरं?
खर्च म्हणजे आपण सध्या हे भाजीपाला आता घरून आपला स्वतःचा असते, त्या कारणाने आपण काय जास्त हे बनवलेलं नाही.
हा हा.
साधारण बनवलेली आहे. तरी 30,000 रुपये खर्च येतील बनवायला.
आणि आपण जे इथं बुवा जसं म्हणलं तुम्ही एकदम परफेक्ट जसं पाहिजे तशी बॉडी जर बनवली तर मग थोडं महागात जाते आपल्याला.
हा, 30,000 रुपये लागतात.
30,000 जास्त जातात अजून.
हो.
बाकी इथं जे नंबर वगैरे 36 33 याच्यामध्ये काही 40 नंबर आहे का काय आहे?
नाही नाही, 40 नंबर नाही.
म्हणजे जे आला तेच आहे का?
जे आला तेच.
पण जरा बघताना असं वाटतं बुवा जसं काय 40 नंबर आहे का, असं 36 33 आहे का टाईप मध्ये.
हो.
त्यानंतर आपण बोललो बुवा याचं जे सर्व्हिसिंग वगैरे कशी असते बरं? म्हणजे
सर्व्हिसिंग हिची 5,000 किलोमीटरवर.
कारण की तुम्ही आता एक वर्ष चालवली गाडी म्हटल्यावर तुम्हाला सर्व्हिस बद्दल पण माहिती आहे तशी.
हो. 5,000 किलोमीटर झाली की.
आणि मग जी फ्री सर्व्हिस किती भेटत असतात आपल्याला
हिच्या तरी बिन 6-7 सर्व्हिस आहेत वाटते.
फ्री मध्ये?
हो.
म्हणजे तुमच्या आता किती झाले आतापर्यंत?
आपल्या आता दोन झाल्या, आता तिसरी करायची.
म्हणजे करायची आता तरी आता तुमच्या चांगल्या बाकीत मग 4 तरी बाकीच येतात.
हो. हो. हो.
आणि तशी आपल्या गाडीची लांबी किती म्हणता येईल बरं अशी, म्हणजे छोटा गल्लीत,
लांबीची 7.5 फूट येते.
म्हणजे आपण असं गावातल्या छोट्या एरियामध्ये आरामात येऊ शकतो सर.
5 बाय 7, 7.5. हो, आरामशीर आरामशीर.
म्हणजे आपण कोणत्या एरियात पाण्याचा बिझनेस चालू केलं किंवा दुसरं काही केलं तरी त्यामध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम जाऊ शकत नाही.
काही बी व्यवसाय कोणता बी चालते. नाही.
तर याच्यामध्ये जर आपलं जर सस्पेन्शन जर हे जर पाट्यावाला जर असं तर याला अपडेट करता आलं असतं.
हो, पाट्यावाला जर असतं तर पाटे वाढवून हे केलं असतं. थोडी पाटे वाढवली की हाईट बी वाढते खालून वरी.
आणि आता ही जर गाडी जर कोणाला भाड्यासाठी पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट.
तर कसं आहे, आता थोडी गाडी आपण जर कुठं मार्केटमध्ये लावली तर लोक फोन करून परेशान करतात की बुवा तुमची गाडी साईडला घ्या, असं करा तसं करा.
हा हा ते
आपण राहतो दुसऱ्या कामात, त्याच्यानं ते
बरोबर. तर यांचा जे पर्सनल नंबर ते तुम्हाला भेटून जाईल. तर या कारणामुळे ते थोडा नंबर काढलेला आहे.
काढून टाकलेलं आहे.
बाकी आपण बघतो की गाडीच्या पाठीमागं बघ तर हे जंग म्हणजे कलर कोणता केला तुम्ही?
नाही, याला पाण्याच्यानं कलर राहिला द्यायचा. आता हे पावसाळा असल्याच्यानं कलर काय दिला नाही.
आणि देऊन सुद्धा पण असं वाटतं फायदा नाही, कारण की वाढला पाहिजे वाटते क्लिअर.
देऊन सध्या फायदा नाही. हा, आता थोडा आता पाऊस कमी झाला की बस कलरिंग केली की थोडी गाडी ओके होती.
ओके होऊन जाते गाडी आपली. बाकी आपल्या गाडीमध्ये आपल्याला ते रेडियम वगैरे त्यालाच लावावं लागतं
हा, ते तो पासिंगच आहे ते.
ते त्याशिवाय ते नसते तसं.
हो.
बाकी आपली गाडीची रनिंग जी आपल्या वाशिममध्ये हे प्रॉपर का म्हणजे बाहेर गावी पण जात असेल तशी?
नाही, आली तर बाहेर गावली बी जायचं.
हा हा, म्हणजे ट्रिपवर डिपेंड आहे ते
हा, ट्रिपवर, नाही तर बाकी वाशिमलाच.
वाशिमलाच आपलं.
हो.
बाकी आपलं युरिया टँक साईडला येऊन जाते वाटतं इथं,
हा, अंदरल्या साईडला, इकडल्या साईडनं टाकले जाते. हे इथून टाकल्या जाते, ही अंदर टाकी.
म्हणजे ती आपल्याला येऊन जाते 12 लिटर जवळपास.
हो.
म्हणजे हे कारण की युरिया जर आपलं संपलं तर आपली गाडी जागेवरच उभी राहते ते तर एका टाईप
हो. नाही तर मशीन मध्ये आपल्या याच्यात दाखवते ना ते मीटर मध्ये.
मीटर पण दाखवते. पण आता ही जी गाडी चालवणार तुम्ही एकटेच आहात का म्हणजे दोघं तिघे चालवता गेलं वन हँड म्हणता येईल.
नाही नाही, एकटाच एकटा. वन हँड.
बाकी गाडीमध्ये तुम्ही जास्त थोडं हे केलेलं नाही काम, कमी आहे बुवा, जेवढं कामापुरतंच आहे.
नाही, जास्त काम केलं नाही. हो, कामापुरतं.
बाकी ज्यांना म्हणजे लोड भरलं पाहिजे तेहतीस वगैरे काही प्रॉब्लेम जाते का? जसं पिकअप म्हणजे बघा दबते मधातनी, आणि आपण जर 1.3 कडे गेलो तिथं पण लय पुढे सांगितलं बघ, दबते मधातनी, त्याच्यामध्ये तसं काय होऊ शकते का?
नाही, जास्त ओव्हरलोड केल्यावर तर दबतेच.
म्हणजे असं मधात पण वापरू शकते असं आहे का नाही दबते पूर्ण?
खाली खाली होती. हा.
पण जे पिकअप नाही त्यात काय होतं, समोर खाली दबते अशी, जशी पॉईंट नाही जेवायला तिथं पण दबतात काय काय गाड्या,
हा, पिकअप इथं डायरेक्ट दबते. हिचं डालं कसं सेपरेट नाही, जॉईन आहे.
जॉईंट आहे त्यामुळे ते पैसे आपल्याला लिहू शकत नाही ते.
हा, जॉईन आहे. नाही,
ते जर आपलं जर अलग अलग असतं तर थोडं आता हे जर हाफ बॉडी मध्ये प्लेन बॉडी असते ती ती जर किती स्वस्त भेटली असते का नाही मग?
थोडा प्रॉब्लेम आला असेल. हो. हो.
पण तुम्ही बुवा हे घेतलं याला डायरेक्ट बनवणं सोपं जातं आपल्याला, ते घ्या अजून त्याला बनवा,
हो. ती पूर्ण पॅकिंग येते त्यातनी, कसं आहे, काही माल नेता येत नाही.
मग तिला पूर्ण बनवावं लागेल
शेती वगैरेचा माल नेता येत नाही त्याच्यातनी.
असं का?
हा.
बाकी याच्यामध्ये आपलं हा फुल बॉडी पण भेटत असेल मग Jeeto मध्ये.
हा, फुल फुल बॉडी भेटते ना.
बरं तुम्ही पेट्रोल का नाही गेले बरं मग एका टाईप मध्ये आपण विचारायला गेलो तर?
नाही नाही, डिझेल कसं राहते, डिझेलची गाडी जरा स्ट्रॉंग राहते.
हा ते तर एक आहे. आणि आपण जर बोलू CNG त्याबद्दल पण काही म्हणणं आहे तुमच्यावर?
हा. नाही, आपल्याला डिझेलच घ्यायची होती. डिझेलवर जरा आपला विश्वास जास्त आहे.
आणि पॉवर पण आपल्या त्या टाईपची येऊन जाते.
हा, पॉवर बी जास्त आहे. हो.
तर ही होती आपली Jeeto Strong जी की आपल्या 2024चं मॉडेल. तुम्हाला हे ओनरशिप रिव्ह्यू करा कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि गाडीवर जर लागली असेल कोणत्याही कामासाठी तर यांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर याला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर कामासाठी कॉल करा, बिनकामी कॉल वगैरे करू नका.
हा.
चला भेटूया तुमच्या संग नवीन व्हिडिओ.